नमस्कार मित्रांनो, मी अक्षय वानखेडे आपला IBPS current affair या चॅनलवर स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आणखी एक IBPSचा फेवरेट टॉपिक घेऊन आलो आहोत. IBPS यावर एक प्रश्न फिक्स विचारत असते, तो म्हणजे लष्करी सराव. मित्रांनो, अवघ्या 4 मिनिटांमध्ये आपला एक प्रश्न फिक्स होणार आहे, तर त्यासाठी व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, आता आपण एक एक करून सर्व लष्करी सराव बघणार आहोत. पहिला लष्करी सराव आहे एक्सरसाइज इक्वेरिन, हा भारत आणि मालदीव यांच्यामध्ये झालेला आहे. दुसरा बोंगोसागर नेव्हल एक्सरसाइज, हा भारत आणि बांगलादेशमध्ये झालेला आहे. वरुणा नेव्हल एक्सरसाइज भारत आणि फ्रान्स यांच्या दरम्यान झालेली आहे. इंदिरा नेव्हल एक्सरसाइज भारत आणि रशिया यांच्या दरम्यान झालेली आहे. या इंदिरा एक्सरसाइजवर IBPSने याआधी क्वेश्चन विचारलेला आहे, त्यामुळे हे इम्पॉर्टंट आहे. एक्सरसाइज टायगर ट्रायम्फ ही अमेरिका आणि भारत यांच्या दरम्यान झालेली मिलिटरी एक्सरसाइज आहे. यानंतर भारत आणि उझबेकिस्तानमध्ये डस्टलिंग ही एक्सरसाइज झालेली आहे. यानंतर आहे एक्सरसाइज शक्ती, ही भारत आणि फ्रान्स यांच्या दरम्यान झाली आहे. लष्करी सराव डेझर्ट सायक्लॉन हा भारत आणि संयुक्त अरब अमिरात यांच्यामध्ये झालेला आहे. मित्रांनो, डेझर्ट सायक्लॉन आणि एक्सरसाइज सायक्लॉन हे वेगवेगळे आहेत. एक्सरसाइज सायक्लॉन हे भारत आणि इजिप्त यांच्या दरम्यान होत असते. एक्सरसाइज खंजर ही भारत आणि किर्गिस्तान यांच्यामध्ये होत असते. सदातांसिक ही भारत आणि सौदी अरब यांच्यामध्ये होत असते. धर्मा गार्डियन ही भारत आणि जपान यांच्यामध्ये होत असते. समुद्र लक्ष्मणा ही एक्सरसाइज भारत आणि मलेशिया यांच्या दरम्यान होत असते. युद्धाभ्यास आणि वज्रप्रहार ही भारत आणि अमेरिका यांच्या दरम्यान होत असते. गरुडा एक्सरसाइज, वरुणा एक्सरसाइज आणि शक्ती एक्सरसाइज ही भारत आणि फ्रान्स यांच्या दरम्यान होत असते. मित्रांनो, गरुडा एक्सरसाइज आणि गरुड शक्ती ही वेगवेगळ्या आहेत. बोंगोसागर ही भारत आणि बांगलादेश यांच्यामध्ये होत असते, हे आपण आधीच पाहिलेलं आहे. सूर्यकिरण ही भारत आणि नेपाळ यांच्या दरम्यान होत असते. स्लिनेक्स आणि मित्रशक्ती ही भारत आणि श्रीलंका यांच्या दरम्यान होत असते. धर्मा गार्डियन आणि जिमेक्स ही भारत आणि जपान यांच्या दरम्यान होत असते. अग्नि वॉरियर आणि सिम्बेक्स ही भारत आणि सिंगापूर यांच्या दरम्यान होत असते. उदरा शक्ती आणि हिरामाऊ शक्ती ही भारत आणि मलेशिया यांच्या दरम्यान होत असते. गरुड शक्ती ही भारत आणि इंडोनेशिया यांच्या दरम्यान होत असते. तर गरुडा एक्सरसाइज ही भारत आणि फ्रान्स यांच्या दरम्यान होत असते. मित्रांनो, यामध्ये कन्फ्यूज होऊ नका.
अल नजाह, ईस्टर्न ब्रिज आणि नसीम अल बहर ही भारत आणि ओमान यांच्या दरम्यान होणारी एक्सरसाइज आहे. एक्सरसाइज खंजरी भारत आणि किर्गिस्तान यांच्या दरम्यान होत असते. काझिन भारत आणि कझाकिस्तान यांच्यामध्ये होत असते. डस्टलिंग भारत आणि उझबेकिस्तान यांच्यामध्ये होत असते. नोमॅडिक एलिफंट ही भारत आणि मंगोलिया यांच्या दरम्यान होत असते. मैत्री भारत आणि थायलंड यांच्या दरम्यान होत असते. ऑस्ट्रा हिंद ही भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्या दरम्यान होत असते. विनबॅक्स भारत आणि व्हिएतनाम यांच्या दरम्यान होत असते. तर सिनबॅक्स भारत आणि कंबोडिया यांच्या दरम्यान होत असते. मित्रांनो, अशा प्रकारच्या प्रश्नांची प्रॅक्टिस करण्यासाठी आपण MCQ batch आणलेली आहे. नोंदणी व मुद्रांकसाठी आपण 51 रुपयाची बॅच घेऊन आलो आहोत. 8552846462 या नंबरवर अधिक माहितीसाठी आपण व्हॉट्सअपद्वारे हाय मेसेज करू शकता. धन्यवाद.